ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. पलूस शहरात टी एल सीची महासंकल्प यात्रा, पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स कडून टेन एक्स ज्योतीचे स्वागत. पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील किर्लोस्कर कंपनीतून टी एल सीच्या टेन एक्स ज्योत सव्वीस जानेवारी रोजी प्रज्वलित करून या महासंकल्प यात्रेची सुरुवात करण्यात आली आहे. या ज्योतीसह महासंकल्प यात्रेचे आज पलूस शहरात आगमन झाले. पलूस तालुक्यातील टी सी एलचे मार्गदर्शन सचिन लाड, प्रकाश डुके, कणसेसर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पलूस शहरातून ही ज्योत फिरणार आहे. पाटील टॉवर येथील पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये प्रोप्रायटर अतुल अनुसे यांनी टी एल सीच्या टेन एक्स ज्योतीचे जंगी स्वागत केले. उद्योजिका रेश्मा अनुसे यांनी औक्षण करून या ज्योतीचे पारंपरिक स्वागत करण्यात आले. यावेळी फुलांचे उधळण करून स्वागत करण्यात आले. टी एल सीच्या प्रत्येक मेंबरच्या शॉपमध्ये महासंकल्प ज्योतचे जोरदार स्वागत करण्यात आले. सहकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबर व्यवसाय उद्योगवाढीसाठी टेन एक्सची प्रार्थना घेण्यात आली. यामध्ये पंकज म्हस्के, रणधीर माने, कुलदीप यादव, सदाशिव माळी, पंकज म्हस्के, विशाल सूर्यवंशी, सदाशिव होलमुखे, शुभम गुरव, विकास कांबळे, सुजाता पवार, सपना मोहिते, श्वेता मोहिते, पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व स्टाफने हिरिरीने सहभाग घेतला. यामुळे सर्वांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झाले. या यात्रेत उद्योजक चैतन्य सावंत, बाबासाहेब पवार, रमेश पवार, निलेश पाटील, किरण निकम, सागर गायकवाड, अमोल कुंभार, विकास कांबळे, विशाल चव्हाण, विशाल जाधव व मशाल मार्शल विकास माळी, विकास बुचडे, ओंकार जाधव आदी मान्यवर सहभागी झाले आहेत. व्यवसाय व उद्योगांचा दहापट प्रगती करण्याचा मूळ उद्देश ठेवून ही महासंकल्प यात्रा काढण्यात आली. पुढे ही ज्योत सांगली जिल्ह्यातील एकशे पंच्याहत्तर कंपनीमध्ये टेन एक्सच्या जागर करणार आहे. एकशे पस्तीस किलोमीटर अंतर धावून सांगली जिल्ह्यातील सर्व उद्योजक व त्यांचे कर्मचारी यामध्ये सहभागी होतील.
ची मशाल आज सांगली जिल्हाभर फिरत आहे आणि त्याची सुरुवात सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पासून अ, किर्लोस्करवाडी रामानगरमध्ये चालू झाली आणि ती आज सर्व टी एल सीच्या शॉपमधून फिरत फिरत आज आज आमच्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलेले आहे. त्याचं आम्ही आत्ता जंगी स्वागत केलेलं आहे. तसेच आम्ही अ, प्रार्थनाही केलेली आहे. आमच्या सर्व मेंबर्सना याच्या आधीच पूर्वसूचना आम्ही दिलेली होती टेन एक्सबद्दल. आम्ही टेन एक्स ग्रोथ करण्यासाठी टार्गेट आणि अचिव्हमेंट्स अ, येत्या पाच वर्षाचे गोल सेट केलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही कार्यरत राहू आणि इथून पुढची वाटचाल करू. Thank you.
की टेनेक्सची जी मशाल आहे ती आपल्याला बागवे सरांच्या संकल्पनेतून आपण एक तयार केलेली आहे. बागवे सर प्रत्येक वर्षी आपल्याला नवीन काहीतरी संदेश देत असतात, एक वेगळ्या पद्धतीने ते आपला बिझनेस कसा पुढे जाईल यासाठी मार्गदर्शन करत असतात, वेगवेगळ्या गोष्टी देतात आपल्याला. अं, मागच्या वर्षी त्यांनी डी एस आय बद्दल सांगितलं असेल, या वर्षी आता टेन एक्स गोल घेणं, तो कसा अचिव्हमेंट करणं याबद्दल ते आम्हाला शिकवत असतात. त्याच पद्धतीने आपल्या कंपनीतल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये ते रुजावं ह्यासाठी आम्ही एक सांगलीतले सर्व टीम मेंबरनी टेनेक्सची मशाल जी आपल्या किर्लोस्कर कंपनीची आहे सांगली जिल्ह्यातली, जिथं टेनेक्स पहिल्यांदाच त्यांनी पूर्ण केलं तिथून आम्ही प्रज्वलित करून ही सगळे आपल्या सांगली जिल्हाभर फिरवत आहे. तर सांगली जिल्हाभर फिरवत असताना ही मशाल ज्यावेळी आपल्या कंपनीमध्ये येते त्यावेळी आमचा उद्देश हाच आहे की फक्त ओनर तर टेनेक्स बद्दल बोलत असतो, पण प्रत्येक आपल्या पर्सननी म्हणजे प्रत्येक व्यक्तीने टेनेक्स बद्दल एक संकल्पना घ्यावी आणि त्यांनी टेनेक्स कशा पद्धतीने मी कंपनीत राहून माझं वैयक्तिक असेल किंवा कंपनीबद्दल असेल ते टेनेक्सचा संकल्प एक घेऊन मी तो पूर्ण कसा करेल हे सगळ्या टीम समोर आपण सांगायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे, हा उद्देश आहे. आणि ह्या उद्देशासाठी आपण ही ज्योत चालू केलेली आहे. आणि आज मला खरंच खूप आवडलं की छान पद्धतीने सजावट केलेली आहे, अतिशय सुंदर पद्धतीने सजावट करून ज्योतचं स्वागत केलेलं आहे. या सर्व गोष्टीसाठी खरंच मी आपणा सर्वांचं पवन, पवन मोबाईल शॉपीचं टीएलसी तर्फे खूप खूप अभिनंदन करतो. आणि आपण टेनेक्सचा संकल्प जो घेतलाय तो पूर्ण व्हावा अशी सर्वांच्या कडून मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.